की प्रत्येक धर्माचे प्रत्येक मंदिरं हे प्रत्येक धर्माच्या ताब्यात आहे. आमच्या बौद्धांचंच हे हिंदूंच्या ताब्यात का असं?
हा मोर्चा सुरुवात होणार आहे बाल गंधर्व चौकामधून आणि समारोप होणार आहे अलका टॉकीज या ठिकाणी आणि सर्व बौद्ध भिक्षू नेतृत्व करणार आहेत.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बोधगयामध्ये सुरू आहे. बुद्ध टेम्पल ऍक्ट 1949 हा कायदा रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. आता हे आंदोलन तीव्र झाले असून फक्त बिहार राज्यच नाही तर देशातील सर्व राज्ये आणि जगभरातील बौद्ध अनुयायी आता संघर्षाच्या तयारीत आहेत. डू ऑर डाय अशा परिस्थितीचं हे आंदोलन होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याच आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुण्यामध्ये काल बैठक झाली. त्या बैठकीमध्ये विविध मान्यवरांनी आपली मतं मांडली.
समता सैनिक दल, मी मेजर या नात्याने आम्ही संपूर्णपणे ताकदीने उभे राहणार आहोत.
सर्व बौद्ध धर्माच्या प्रत्येक नागरिकांच्या अस्मितेचा संबंध आहे.
जे काही आंदोलन उभारणार आहोत ते कुठल्याही पक्षाचं असणार नाही.
जर कुणाचं पहिलंच ठरलं असेल, पहिलं सगळं असेल, मग ही मीटिंग काय सोंग करायला झाली का?
शनिवारी आपण तो मोर्चा आयोजित करायचा आहे.
मंडळी आणि सगळ्यात मागे नेते मंडळी राहतील.
तो हा समाजाच्या वतीने, बौद्ध बांधवांच्या वतीने एक मोठा मोर्चा असावा.
ह्या आंदोलनाचं नेतृत्व भिक्खू संघ करणार आहे. पाहूया भिक्खूंच्या प्रतिक्रिया.
जे महाबोधी महाविहार हे आजही बौद्धांच्या ताब्यात नाहीये. महाबोधी महाविहार याचा थोडक्यात इतिहास की तिथे जी काही कमिटी आहे महाबोधी महाविहार बुद्धगया, या कमिटीवर 4 <clears throat> Hindu सदस्य आहेत, 4 बौद्ध सदस्य आहेत आणि याचा जो काही अध्यक्ष आहे तर याचा अध्यक्ष गया जिल्ह्याचा जो काही जिल्हाधिकारी असेल तो या जिल्हाधिकारी याचा अध्यक्ष राहतो. आणि विशेष म्हणजे हा अध्यक्ष कलेक्टर हिंदू असला पाहिजे. म्हणजे या कमिटीवर हिंदूंचे जवळपास 5 लोक आहेत आणि 5 जे आहेत त्यामुळे कुठल्याही महाबोधी महाविहाराचा जो काही निर्णय आहे तो घ्यायचा झाला तर या 5 लोकांनी बहुमत त्यांचं होते आणि त्यामुळे तेच निर्णय घेतात आणि त्यामुळं हे आजही बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. टेम्पलचा जो काही मंदिरांचा जो काही कायदा आहे तो कायदा म्हणजे 149 या कायद्याखाली हे टेम्पल हे हिंदूंच्या ताब्यात आहे. आज आपण पाहतो की प्रत्येक धर्माचे प्रत्येक मंदिरं हे प्रत्येक धर्माच्या ताब्यात आहे. मग आम्ही हा प्रश्न विचारतो की केवळ आमच्या बौद्धांचंच हे हिंदूंच्या ताब्यात का असावं? जगातल्या सर्वच आमच्या अस्मितेचा प्रश्न, जगामध्ये सर्वच जे काही पवित्र स्थळ आहे, ठिकाण आहे, जिथं सिद्धार्थाला बुद्धत्वाचा लाभ झाला, जिथं बुद्धत्व मिळालं, जिथं दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, जिथं जगाला शांतीचा सुखाचा मार्ग जो सांगितला जातो ते सिद्धार्थाला तिथं ज्ञान मिळालं, बुद्धत्व मिळालं आणि ते ठिकाण आमच्या ताब्यात नाही, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि म्हणून हे आमच्या ताब्यात आलं पाहिजे. यासाठी केवळ भारतातच नव्हे तर सर्व आज भारताच्या बाहेर अनेक बौद्ध राष्ट्रांमध्ये, जगामध्ये हा प्रश्न जन आंदोलन करीत आहेत. पुणे शहरातील नव्हे ते या पुणे जिल्ह्यातील सर्वच बौद्ध बांधवांनी या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं सर्वांना आवाहन करतो.
पुणे शहरामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलन याची महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून या मोर्चाला पाठिंबा समर्थन देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चा आणि आंदोलन होत आहेत. पुण्यामध्येही मागील काही दिवसापूर्वीच आपण आवाहन केलं होतं की पुणे शहरामध्ये फार मोठं आंदोलन बुद्धगया बुद्धविहार मुक्ती आंदोलनासाठी होणार आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन पुण्यातले सर्व सामाजिक धार्मिक संस्था, सर्व बौद्ध उपासक उपासिका, सर्व पक्षीय सर्व संघटना, सर्व संघटनाचे कार्यकर्ते या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे या ठिकाणी येऊन बैठक झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये ठरलेलं आहे की दिनांक 8 मार्चला फार मोठा मोर्चा, भव्य दिव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. बुद्धविहार बुद्धगया बुद्धविहार टेम्पल कायदा 1949 हा पूर्णतः रद्द व्हावा आणि त्या कमिटीचे मॅनेजमेंट समितीमधले सगळेच्या सगळे सदस्य बौद्ध असावेत आणि त्या समितीचा अध्यक्ष बौद्ध असावा, सर्व सदस्य बौद्ध असावेत आणि पूर्ण नियोजन व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही प्रमुख मागणी असेल. आणि ह्या मागणीला धरून हा मोर्चा होणार आहे आणि या मोर्चामध्ये सर्व पक्षीय बौद्ध उपासक उपासिका उपस्थित राहणार आहेत. हा मोर्चा सुरुवात होणार आहे बालगंधर्व चौकामधून आणि समारोप होणार आहे अलका टॉकीज या ठिकाणी आणि सर्व बौद्ध भिक्षू नेतृत्व करणार आहेत. 3 वाजता मोर्चाची सुरुवात होईल. सर्वजण पंचरंगी ध्वज आपल्या खांद्यावर घेऊन हे आंदोलन होईल. तर बौद्ध उपासकांना आव्हान आहे, आपले मुलं बाळ, आपल्या महिला, सर्व बुद्धविहार, सर्व संघटना, सर्वांनाच आव्हान आहे, सर्वांनाच विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि हे आंदोलन यशस्वी करावं.